येत्या 19 फेब्रुवारीला श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि या जयंतीचं औचित्य साधत आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी पुण्यातल्या इतिहास संशोधक मंडळाला भेट दिली व सोबतच मंडळाचे चिटणीस पांडुरंग बलकवडे यांच्याशी बातचीत केली. पाहुयात याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि हेच औचित्य साधत आपण इतिहास संशोधक मंडळात आलेलो आहोत. आपल्याबरोबर इतिहास संशोधक मंडळाचे चिटणीस पांडुरंग बलकवडे सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय माहिती द्याल आपल्याकडं छत्रपती शिवाजी महाराजांची काय काय वस्तू संग्रहालय आहे आणि सोबतच कुठली कुठली पत्र आत्ता इथं अवेलेबल आहे?
भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना 7 जुलै 1910 साली इतिहासाचार्य राजवाड्यांनी स्थापन केली. इतिहासाचार्य राजवाडे आणि त्यांच्यानंतर जे थोर इतिहास संशोधक झाले त्या सर्व इतिहास संशोधकांनी देशभरामध्ये संपूर्ण भ्रमंती करून अनेक ऐतिहासिक घराणी, राजघराणी, देशमुख, देशपांडे अशा घराण्यांकडे जाऊन त्यांच्या संग्रहामध्ये असलेली लाखो कागदपत्रं इथं जमा केलेली आहे. एकूण भारत इतिहास संशोधक मंडळाच्या संग्रहामध्ये 25 लाख मोडी आणि पर्शियन ऐतिहासिक कागदपत्रांचा संग्रह आहे. यामध्ये आपणाला छत्रपती शिवाजी महाराजांबरोबरच त्यांचे वडील शहाजीराजे, शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ, संभाजी महाराज, राजाराम महाराज असे सर्व छत्रपती, सर्व पेशवे, अष्टप्रधान, सेनापती यांचे अस्सल मोडी कागदपत्र आहेत. तसेच सर्व मुघल बादशाह म्हणजे शहाजहान, औरंगजेब आणि त्यानंतरचे मुघल बादशाह आदिलशहा, कुतुबशहा, इमादशहा, फारुकीशहा अशा दक्षिण भारतातील सर्व सुलतान यांचीही अस्सल मूळ फरमानं आपल्या संग्रहामध्ये हजारोच्या संख्येने आहेत. आपल्या भारत इतिहास संशोधक मंडळाच्या संग्रहाचं वैशिष्ट्य की याच्यामध्ये 1600 ऐतिहासिक व्यक्ती, त्याचबरोबर इतर ज्याला लघुचित्र किंवा त्यांना आपण मिनिएचर पेंटिंग असं म्हणतो अशी चित्र आहेत. त्यामध्ये सर्व पेशवे, छत्रपती किंवा मुघल बादशाह आदिलशाह यांची चित्रं आपल्याला पाहायला मिळतात. औरंगजेबाची देखील अनेक चित्रं आपल्या मंडळाच्या संग्रहात आहेत. तसंच आपल्या मंडळाची एक समृद्ध ग्रंथालय आहे. या ग्रंथालयामध्ये फक्त इतिहासावर अशी 52,000 पुस्तकं आहेत. हे कुठल्याही मराठ्यांच्या इतिहासावर, ज्याला महाराष्ट्राच्या इतिहासावर ज्याला अभ्यास करायचा आहे त्याला भारत इतिहास संशोधक मंडळाच्या ग्रंथालयात, तिथल्या कागदपत्रांच्या दप्तरखान्यात आल्याशिवाय त्याचा अभ्यास पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. भारत इतिहास संशोधक मंडळाच्या संग्रहामध्ये 1000-1500 वर्षांपूर्वी म्हणजे त्याच्यामध्ये राष्ट्रकूट, शिलाहार, यादव या प्राचीन सम्राटांनी, राजांनी दिलेले ताम्रपट आहेत. आपल्या संग्रहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व छत्रपतींच्या अनेक नाणी, म्हणजे ज्यांना शिवराई म्हणतो, काही मराठ्या काळातील चांदीची नाणी आहेत. त्याचबरोबर भारतातील अनेक संस्थानिकांची चांदीची नाणी आहे. विजयनगर साम्राज्यातले सोन्याचे होन आहेत. अशी अत्यंत दुर्मिळ अशी नाणी मंडळाच्या संग्रहामध्ये आहे. भारत इतिहास संशोधक मंडळाचं वैशिष्ट्य इथं 42,000 हस्तलिखित पोथ्या, ज्याला आपण रामायण, महाभारत, उपनिषद, आयुर्वेद, वेगवेगळ्या ज्या 500-700 वर्षांपूर्वी ज्यावेळेस छपाई कला नव्हती, छापखाने नव्हते, अशा काळामध्ये आपले धर्मग्रंथ हे हाताने लिहिले जात होते, त्यावर अनेक प्रकारची चित्रं असायची. अशी अत्यंत मौल्यवान 42,000 हस्तलिखित ग्रंथ पोथ्या भारत इतिहास संशोधक मंडळाच्या संग्रहामध्ये आहेत. मंडळाकडं शस्त्र आहेत, वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र, की त्याच्यामध्ये दानपट्टे, तलवारी, भाले, बर्चे अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची बऱ्याच म्हणजे शेकडोनी शस्त्र भारत इतिहास संशोधक मंडळाच्या संग्रहामध्ये. भृजपत्र आहेत, म्हणजे भुर्जाच्या पानावर ज्या हजारो वर्षांपूर्वी जे ग्रंथ लिहिले जात होते असे अनेक ग्रंथ भृजपत्रावर लिहिलेले ग्रंथ आपल्या संग्रहामध्ये. त्यानंतर शिलालेख आहेत, वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या मंदिरांवर, राजवाड्यांवर ठिकाणी जे शिलालेख आहेत. त्याचबरोबर विरगळ आहेत, अत्यंत दुर्मिळ अशा प्राचीन मूर्त्या आहेत.
जशा दगडी मूर्त्या आहेत तशा धातूंच्या मूर्त्या वेगवेगळ्या काळातल्या अत्यंत मौल्यवान अशा मूर्त्या आहेत. त्याचबरोबर भारत इतिहास संशोधक मंडळाने यापूर्वी जसं हडप्पा मोहनजोदडोमध्ये उत्खनन करून एका संस्कृतीचा, नगराचा जो पुरातत्वीय इतिहास जगासमोर आला, तसंच भारत इतिहास संशोधक मंडळाने कराडमध्ये उत्खनन केलं. त्या उत्खननामध्ये सापडलेल्या, तसंच पुण्यामध्ये सुदैवाने माझ्या भाग्याने 2000 वर्षांपूर्वीच्या पुण्याचे अवशेष शोधण्यामध्ये मला यश मिळालं आणि मी आणि डेक्कन कॉलेज पुण्यातलं यांनी पुण्याच्या कसबा पेठेमध्ये 2000 वर्षांपूर्वीची मानवी वसाहतीचे अवशेष शोधून काढले. त्या अवशेषांचे तिथं सापडलेल्या प्राचीन मानवाच्या वापरातल्या वस्तू ह्या मंडळाच्या संग्रहामध्ये, असं एक भारतातलं हे अत्यंत महत्त्वाचं संग्रहालय हे असंच नव्हे तर हा आपल्या देशाचा, संस्कृतीचा बहुमोल ठेवा आहे आणि गेले 114 वर्ष हा ठेवा भारत इतिहास संशोधक मंडळ या संस्थेने जपून ठेवलेला आहे. आणि म्हणूनच या शिवजयंतीच्या निमित्ताने मी सर्व आपल्या इतिहासप्रेमींना, शिवप्रेमींना, दुर्गप्रेमींना मी आपल्या संग्रहामध्ये अनेक किल्ल्यांचे मराठशाहीमध्ये काढलेले नकाशे आहेत की जे कुठंही आपल्याला भारतामध्ये कुठंही अशा पद्धतीचे मराठशाहीत काढलेले नकाशे नाहीत, ते फक्त भारत इतिहास संशोधक मंडळाच्याच संग्रहामध्ये आहेत. असा हा बहुमोल ठेवा निश्चितच या आपल्या मराठा महाराष्ट्राच्या देशाच्या संस्कृतीच्या ठेव्याचा लाभ शिवभक्तांनी, इतिहासप्रेमींनी घ्यावा अशी मंडळाच्या वतीने एक सचिव इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे या नात्याने मी आपणा सगळ्यांना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.